नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित किल्ले हे आमच्याकरिता मंदिरापेक्षाही मोठे असून त्यांचे जतन आणि संवर्धनाचे काम राज्य शासनाच्या वतीने सातत्याने सुरू आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. किल्ले शिवनेरीवर आयोजित शिवजन्मोत्सव सोहळ्याप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार, आमदार शरद सोनवणे, बापूसाहेब पठारे, माजी आमदार अतुल बेनके, कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा नियोजन समितीच्या सदस्य आशाताई बुचके, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, उपवन संरक्षक अमोल सातपुते, मराठा सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष विजय घोगरे आदीही उपस्थित होते. शिवजन्मोत्सवाच्या निमित्त नागरिकांना शुभेच्छा देऊन मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज हे योद्धे असण्यासोबतच उत्तम प्रशासक होते. विविध व्यवस्थापनाचे गुरु होते. शिवरायांनी आपले संपूर्ण आयुष्य जनतेच्या कामी लावलं म्हणून आदर्श राजा, जाणता राजा, श्रीमंत योगी म्हणून आपण त्यांचे स्मरण करतो. स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड येथे विविध विकास कामे सुरू आहे. त्याचप्रमाणे शिवनेरीचाही विकास करण्यात येतोय. छत्रपती शिवरायांच्या किल्ल्यांवरील अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेण्यात आला असून कसल्याही प्रकारची अतिक्रमणे राहणार नाही याबाबत दक्षता घेण्यात येते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्यातील 12 गड किल्ले नामांकनासाठी निवडले. हे गड किल्ले स्थापत्यशास्त्र, जलसंवर्धन, पर्यावरण शास्त्राचे उत्तम नमुना असून याबाबत पॅरिस येथील होणाऱ्या महासभेत येत्या आठवड्यात सादरीकरण करण्यात येणार आहे. हे गड किल्ले जागतिक वारसा स्थळे होतील आणि जगातील लोक ते बघण्याकरिता येतील असा विश्वास श्री फडणवीस यांनी व्यक्त केलाय. मुघल साम्राज्यात विविध राजे राजवाडे मांडलिकत्व पत्करत असताना मराठी मुलाखत अनाचार अत्याचार सुरू होते. मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना याविरुद्ध प्रतिकार करून स्वराज्याकडे नेण्याची जबाबदारी दिली. छत्रपती महाराजांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून मावळ्यांची फौज तयार केली. या माध्यमातून देव, देश आणि धर्माची लढाई सुरू करून स्वराज्य स्थापनेतून खऱ्या अर्थाने भारताचा आत्माभिमान जागृत केला. आजच्या 140 कोटी लोकसंख्येच्या आत्माभिमानी भारताच्या मागे छत्रपती शिवरायांची प्रेरणा असून ते आमचे आराध्य दैवत आहे. येत्या 5 वर्षांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा 400वा शिवजन्मोत्सव साजरा करणार आहोत. किल्ले शिवनेरीवर आल्यानंतर येथील मातीतून स्वराज्याची स्फूर्ती तेज मिळते. यातून प्रेरणा घेऊन राज्याची सेवा करण्याकरिता आम्ही येथे येतो. राज्य शासनामार्फत शिवनेरी परिसरातील विकास कामे पूर्ण करण्यासाठी आम्ही कार्यरत राहू असे श्री फडणवीस म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेले सुराज्य निर्माण करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा सर्वसमावेशक कारभार डोळ्यासमोर ठेवून काम करण्यात येत असून त्यांना अभिप्रेत असलेले सुराज्य निर्माण करण्यासाठी राज्य शासन कटिबद्ध आहे. लोककल्याणकारी राज्य निर्मितीकरिता यापुढेही प्रयत्न करण्यात येतील, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले त्यांच्या मावळ्यांच्या पराक्रमाचे साक्षीदार असून त्यांनी यामध्ये प्राण फुंकले. हे गड किल्ले अभियांत्रिकी स्थापत्य शास्त्राचा एक उत्तम नमुना आहे. या ठिकाणी आल्यावर आपल्याला एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा, प्रेरणा मिळते. म्हणून या गड किल्ल्याची देश विदेशातही लोकप्रियता आहे. त्यामुळे गड किल्ले, जुन्या मंदिरांचे जतन आणि संवर्धनाची कामे करण्यात येत आहे. गड किल्ल्यांवर येणाऱ्या पर्यटकांना सोयी सुविधा उपलब्ध करून एक सर्किट तयार करण्याच्या सूचना देण्यात आल्या, असे श्री शिंदे म्हणाले. शिवरायांनी स्वराज्याची निर्मिती करताना पर्यावरणाचे रक्षण केलं. छत्रपती शिवरायांची आरमारी ताकद नौदलाकरिता प्रेरणादायी. नौदलाच्या ध्वजावर शिवप्रतिमेला समाविष्ट केलंय. ही आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे. भारत पाकिस्तान सीमेवर कुपवाडा, आग्र्याला देखील दिवाने आम तसेच विविध देशातही शिवाजी महाराजांची जयंती गतवर्षीपासून साजरा करण्यात येते. महाराजांची वाघनखे ब्रिटनहून भारतात आणण्यात आली असून ती बघण्यासाठी नागरिक, विद्यार्थ्यांची मोठी गर्दी होतीये, असंही ते म्हणाले. किल्ल्यांच्या संवर्धनासाठी निधी कमी पडून देणार नाही, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलंय. छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले खऱ्या अर्थाने त्यांची दौलत आहे. ते आपले शक्तिस्थान, स्फूर्तिस्थान असून त्यांचे जतन, संवर्धन करणे ही राज्य शासनाची जबाबदारी आहे. त्यामुळे राज्य शासनाच्या वतीने किल्ले शिवनेरी, रायगड, प्रतापगड, सिंहगड, पुरंदर आदी किल्ले परिसरात विविध विकास कामे करत आहे. किल्ल्यांच्या संवर्धनासाठी निधी कमी पडून देणार नाही, असे प्रतिपादन उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हणाले. छत्रपती शिवाजी महाराजांशी संबंधित प्रसंग, त्यांनी घेतलेले प्रत्येक निर्णय स्वराज्याचे हित, जनतेचे कल्याण डोळ्यासमोर ठेवून दूरदृष्टीने निर्णय घेतलेला होता. सामाजिक एकोपा, न्याय, सुशासन आणि लोककल्याणाची शिकवण दिली. त्यामुळे आजच्या शिवजयंतीच्या निमित्ताने छत्रपती शिवरायांच्या विचारावर निष्ठा ठेवून काम करण्याचा संकल्प करूया. महाराष्ट्राला आणखी महान राष्ट्र करण्यासाठी एकजुटीने, एक दिलाने काम करूया. शिवरायांची शिकवण आणि त्यांच्या विचारांचा वसा पुढे नेताना महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी सर्वांनी योगदान द्यावे, हीच खरी शिवजयंतीची प्रचिती ठरेल, असे श्री पवार म्हणाले. आमदार श्री सोनवणे यांनीही आपले विचार व्यक्त केले. प्रारंभी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थित शिवजन्मस्थानी पारंपरिक वेशातील महिलांनी शिवरायांची महती सांगणारा पाळणा गायला. राष्ट्रगीत तसेच गर्जा महाराष्ट्र माझा या राज्यगीताची धून पोलीस बँड पथकाने वाजवून सलामी दिली. त्यानंतर पोलीस पथकाने बंदुकीच्या 3 फेरी झाडून छत्रपती शिवरायांना मानवंदना दिली. यावेळी जिल्हा परिषद शाळेच्या लहान विद्यार्थ्यांच्या पथकाने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील प्रसंग सुंदर पद्धतीने सादर केले. त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी बाल शिवाजी व मा जिजाऊंच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची पालखी वाहिली. यावेळी मुख्यमंत्री यांच्या हस्ते माजी आमदार बाळासाहेब दांगट, डॉक्टर अमोल डुंबरे, जालिंदर कोरडे आणि राजाभाऊ पायमोडे यांना शिवनेरी भूषण पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. कार्यक्रमास उपविभागीय अधिकारी गोविंद शिंदे, मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब मुळे यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते. अशाच अपडेटसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.